आज काय स्पेशलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय अस्सल Malvani Crab Masala. Crab मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे 4 कांदे, 1 टमॅटो, 3 मिरच्या, कोथिंबीर, लसूण, आलं आणि सुकं खोबरं आणि लागणार आहेत मसाले. तर आपण आधी पहिलं आपलं वाटण करून घेऊ. आपलं सगळं कटिंग रेडी आहे. आता आपण झटपट बनवूया भाजकं वाटण. आपली कढई तापली आहे, पण आपण कढईमध्ये तेल घातलेलं नाही आहे, कारण आपण सुके मसाले विदाऊट तेलात भाजणार आहोत. सुक्या मसाल्याला तेलात भाजायचं नाही. आपला गरम मसाला चांगला भाजला आहे. आता घालूया तेल. आपलं तेल तापलंय, घालूया कांदा. कांदा चांगला खरपूस भाजून घ्यायचा. आपला कांदा चांगला परतलाय. आता आपण घालूया खोबरं. खोबरं पण चांगलं परतून घ्यायचं, लालसर होईस तोपर्यंत परतायचं. आपलं खोबरं आणि कांदा एकदम खरपूस झालेला आहे. आता आपण घालूया 3 मिरच्या, लसूण, आलं, टमॅटो आणि कोथिंबीर आणि आपले सगळे सुके मसाले पण आता घालून घ्यायचे आणि सगळं छान परतून घ्यायचं. आपलं भाजकं वाटप झालंय. आता हे वाटप जेव्हा थंड होईल त्याच्यानंतर आपण हे वाटून घेऊया. आपण आता तेल घालूया. आपल्या वाटपामध्ये तेल असल्यामुळे फोडणीला तेल कमी घालायचं. तेल चांगलं तापल्यानंतर घालूया तमालपत्र. तमालपत्र चांगलं परतून घ्यायचं. आता घालूया आपलं वाटप. वाव! आता आपल्याला ह्याच्यात घालायचंय हळद, मालवणी मसाला आणि धणे जिरे पावडर आणि चवीप्रमाणे मीठ.
हे वाटप तेलात तेल सुटेस तोपर्यंत परतायचं. आपलं वाटप चांगलं परतून झालं. बघा, वाटपाला छान तर्री सुटली आहे, तेल सुटलंय. अशा प्रकारचं वाटप तयार केलं की त्याच्यात तुम्ही चिकन घाला, मटण घाला, क्रॅब घाला, प्रॉन्स घाला, तुमचं जेवण चांगलंच होणार. ज्या कोणी नवीन लग्न झालेले आहेत किंवा बिगनर्स आहेत जेवणात, त्यांनी एकदा हे वाटप शिकलं तर तुमचं नॉनव्हेजचं जेवण एकदम मस्त. आपलं वाटप झालंय, आता आपण घालूया त्यात क्रॅब. असा वास अख्ख्या घरात पसरलाय. वा, मस्त. आपण ह्याच्यामध्ये क्रॅब घातलेत, पण आत्ता ह्या वेळेला ह्याच्यात पाणी घालायचं नाही. तर ह्या मसाल्यामध्ये क्रॅब असेच 10 मिनटं झाकून ठेवतो, म्हणजे हा मसाला ह्या क्रॅबला छान लागतो. पाणी घालायचं नाही. आपला मसाला पूर्ण लागलाय खेकड्याला. आता आपण घालूया पाणी. 15-20 मिनटं झाली आहेत. आता आपण बघूया आपली क्रॅब चिंबोऱ्या झाल्या आहेत का. वाव, मस्त वास सुटलाय आणि क्रॅबला तरी पण बघा किती मस्त सुटली आहे. आपला क्रॅब तयार आहे. आता आपण करूया आपलं प्लेटिंग. कसं दिसतंय अस्सल मालवणी चिंबोरी रस्सा आणि गरम गरम तांदळाच्या भाकऱ्या. तोंडाला पाणी सुटलंय तर नक्की करून बघा एकदा आणि घरच्यांना खायला घाला आणि तो दिवस स्पेशल बनवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी माझं हे चॅनल सबस्क्राईब करा.